अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की करणी बाधा, पिशाच बाधा, बाहेरची काळी शक्ती, नजर दोष किंवा घरामध्ये सतत एखादा व्यक्ती आजारी पडतो आणि त्याचा आजार बरा होत नाही, हॉस्पिटलमध्ये जाऊनही त्याच्यावर इलाज काही होत नाही, डॉक्टरांनासुद्धा कळत नाही की याला झालं तरी काय, आणि सगळे घरामध्ये लोक परेशान होतात. तो स्वतः व्यक्तीसुद्धा खूप जास्त त्रासामधून जात असतो आणि सगळं घर ह्या दुःखाने वेरखळून जातं. तर अशा वेळेस स्वतः जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीने ही सेवा करायची. बघा, आपल्याला जर कळत नसेल आपल्याला दुःख काय आहे, आपल्याला त्रास काय आहे, आणि अशा वेळेस त्या व्यक्तीला असं समजायचं की बाहेरची काहीतरी बाधा झालेली आहे किंवा बाहेरची काहीतरी करणी बाधा त्याला झालेली आहे, बाहेरची नजर दोष झालेली आहे किंवा काहीतरी ओलांडण्यात आलं, काहीतरी कोणाचं तरी खाण्यात आलं, अशा वेळेस असा त्रास होतो. तर यावेळेस नवनाथाची सेवा करायची. तर बघा, नवनाथाची सेवा ही सगळ्यात प्रभावी अशा वेळेस आहे. ह्या ज्या बाधाला आहे ही नवनाथाची सेवा सगळ्यात नवनाथाची सेवा मात करते या सगळ्या बाधांना. तुमच्या घरामध्ये कितीही दोष असो, कितीही नजर दोष असो, करणी बाधा असो, आजार असो, एखादा व्यक्ती आजारी खूपच असेल तरीही ही सेवा त्या व्यक्तीला करायला लावा. बघा, सुरुवातीला त्रास होतो, सेवा होत नाही, कारण अर्थात ती काळी शक्ती त्या व्यक्तीला सेवा करू देत नाही, आळस आणते, कंटाळा आणते, त्या व्यक्तीची खूप जास्त चिडचिड होते, घरामध्ये किरकिर होते. घरात सेवा चालू असताना ह्या गोष्टी होणारच, पण ह्या गोष्टी ज्या आहेत ना ती काळी शक्ती करू देत नाही, सेवा करू देत नाही. त्यासाठी कितीही त्रास झाला तरीही ही सेवा करायची. तर सेवा म्हणजे नवनाथाचं पारायण. तर बघा, मोठा ग्रंथ वाचायची गरज नाही आहे, छोटा ग्रंथसुद्धा आहे, 700 श्लोकी. गुरुमाऊलींनी आपल्यासाठी तो प्रकाशित केला आणि आपल्याकडून त्याची सेवा व्हावी, आपले दुःख संकट दूर व्हावे यासाठी ही जी पोथी आहे ती धार्मिक दुकानात केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही मिळून जाते. ती आणा आणि त्याचे एकूण 36 पारायण तुम्हाला करायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये करणी बाधा वगैरे जर झालेली असेल तर रोज एक पारायण त्या ग्रंथाचं करायचं. अगदी छोटा ग्रंथ आहे, जास्त मोठा नाही, 1-1.5 तास वाचायला लागतो, पण आपल्या घरामधले सगळे दोष दूर होतात याने. कारण नवनाथ हे दत्तगुरूंचे सेवक आहेत, त्यांचे शिष्य आहेत आणि त्यांना असे काही आपण म्हणतो ना की त्यांना ह्या गोष्टी आवडत नाही, जे लोकांना त्रास देतात, जे लोकांना विनाकारण फसवतात, तर अशा लोकांना ते शिक्षा करत असतात. त्यासाठी आपण जर आपल्याला असा त्रास काही असेल तर नक्कीच नवनाथाचं पारायण करा, तुम्हाला खूप जास्त याने फरक पडेल. तर 36 पारायण करायचे. पारायण करते वेळेस जो व्यक्ती, ज्या व्यक्तीला त्रास आहे त्या स्वतः व्यक्तीने पारायण करायचे, जेणेकरून त्याच्या अंगातली जी काही वाईट बाधा आहे ती सगळी निघून जाते. पण परत एकदा सांगते की सेवा करताना खूप जास्त त्रास होतो, सहसा सेवा होतच नाही याने, कारण ती शक्ती आपल्या सेवाच करू देत नाही. तरीही आपण कितीही त्रास झाला, किती काही झालं तरी सेवा करायची, कारण आपल्या पुढे बघा नवनाथांची सेवा जर केली तर नवनाथ सेवा चालू असताना बघा तुम्ही जर सेवा केली तर नवनाथ हा तुम्हाला साथ देतील, त्या शक्तीपासून दूर करतील ते. पण आपण जर सेवा नाही केली तर त्या शक्तीची जीत होईल, आपली हार होईल. तर असं करू नका. जर तुम्हाला जर त्रास असेल तर खरंच तुम्ही ही सेवा करा, खूप जास्त फरक पडेल. तर आपण जेव्हा सेवेला बसतो सकाळी सेवा करून घ्यायची, न खाता पिता सेवा करायची. जोपर्यंत सेवा चालू आहे तोपर्यंत नॉनव्हेज वगैरे जर घरामध्ये कोणी खात असेल, तुम्ही स्वतः खात असाल तरी खायचं नाही आहे सेवा होईपर्यंत 36 दिवस. त्याच्यानंतर पूर्ण नियम धर्म सगळं पाळायचं. कोणाच्या बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही, सहसा टाळायचं. त्याच्यानंतर सेवा करते वेळेस जेवण करून सेवा करायची नाही आहे. सकाळी सेवा करून घ्यायची. सेवा करते वेळेस समोर अगरबत्ती लावायची. सेवा झाल्यावर त्या अगरबत्तीचा जो अंगार आहे तो आपल्या सर्व अंगाला लावायचा, घरामध्ये शिंपडायचा. त्याच्यानंतर थोडंसं पाण्यात टाकून जो आजारी व्यक्ती आहे त्या आजारी व्यक्तीने प्यायचा. तर असे उपाय तुम्हाला म्हणजे ही सेवा तुम्हाला करायची आहे. कधीही ही सेवा सुरू करू शकता, त्याचा काही नियम असा वगैरे नाही आहे. कारण आपल्याला जर त्रास होत असेल तर आपण न लगेच सेवाला सुरुवात करायची. तर अशी सेवा करून 36 पारायण पूर्ण झाले की 9 मुलांना जेवू घालायचं, पारायणाचं सांगता करायची आणि बघा तुम्हाला लगेच त्याचा फरक पडेल. तर याचा तुम्हाला पारायण होईपर्यंत तुमच्यामध्ये खूप जास्त तुम्हाला फरक जाणवेल. जो व्यक्ती आजारी आहे त्याला स्वतः जो त्रास आहे त्याचा तो कमी होईल, होण्यास मदत होईल. तो स्वतः म्हणेल तुम्हाला की मला खूप बरं वाटतं म्हणून. तर खरंच नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.